पेशंटचा ब्लॉकेज लिकेज असेल तर एक्झर्शन होईल असं काम टाळावं, डॉ. रामेश्वर सानप. क्रिकेट खेळताना खेळाडूच्या हृदयावर ताण येऊन हार्ट अटॅक येऊ शकतो, डॉ. रामेश्वर सानप. जालन्यात क्रिकेट खेळताना एका खेळाडूचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. तरुणांना क्रिकेट खेळत असताना अशा प्रकारे हृदयविकाराचा झटका येणं याची कारणं दम लागणं, हृदयावर ताण येणं ही आहेत. ब्लॉकेज लिकेज असेल आणि अशा पेशंटना एक्झर्शन होईल असं काही काम केल्यास मोठा हार्ट अटॅक येऊन मृत्यू होऊ शकतो. या पेशंटला 3 तासाच्या आत हॉस्पिटलला दाखवावं, तेव्हाच पेशंटचा जीव वाचू शकतो, याला दुसरा कोणता पर्याय नाही, अशी प्रतिक्रिया डॉक्टर रामेश्वर सानप यांनी दिली आहे.
सर, जालना जिल्ह्यामध्येच आज एक खेळाडू आहे, क्रिकेट खेळताना त्याला हृदयविकाराचा झटका आलेला आहे. नेमकं काय कारण असू शकतं?
नाही, जसं खेळताना हृदयावर ताण येऊन त्याला हार्ट अटॅक येऊ शकतो. तर अशा रुग्णांनी जेव्हा त्यांना त्रास होतो तेव्हा एक्झर्शन जे आहे, जसं खेळणं आहे किंवा सकाळी फिरायला जाणं आहे, तर त्यांनी ते टाळायचं आणि ताबडतोब हॉस्पिटलमध्ये दाखवायला पाहिजे. जसं पेशंटला जर ब्लॉकेज असेल आणि त्यांना क्रिकेट खेळलं किंवा असा पेशंटना काही ज्यामुळं खूप जास्त तुम्हाला एक्झर्शन होईल असं जर काम केलं तर त्याला मोठा अटॅक येऊन अशा पेशंटचा ताबडतोब मृत्यू होऊ शकतो.
बरोबर.
तर याला भरपूर कारण आहे मेडिकल भाषेमध्ये. जसं अशा पेशंटला काही व्हेंट्रिक्युलर टकीकार्डिया किंवा व्हेंट्रिक्युलर फिब्रिलेशन होऊन त्याचा हार्ट बंद होऊन पेशंटचा मृत्यू होतो. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे, जर तुम्हाला छाती जळजळ असेल किंवा दम लागत असेल किंवा उजवा डावा हात दुखून हृदयामध्ये छातीमध्ये दुखत असेल तर एक्झर्शन होईल असं कोणतंच काम करायचं नाही आणि हॉस्पिटलमध्ये दाखवून ताबडतोब चेकअप करून घ्यायचं.
तर सर, काय काळजी घ्यावी लागेल?
काळजी आता जसं आता हा तर क्रिकेट खेळणारा मुलगा होता, तर त्याचं तर प्रॅक्टिस दररोजची असणारच. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्हाला त्रास झाल्यावर तुम्ही एक्झर्शन अवॉइड करायचं, ते करायचं नाही. जसं कोणी आता माझ्याकडं मागं एक पेशंट आणला होता जो असाच मृत्यू पावला, ज्याचं हृदय बंद पडलं, त्याला छातीत दुखल्यानंतर तो गल्लीमध्ये चक्कर मारायला गेला.
हो.
त्याला वाटलं की चालल्यानंतर माझे सिमटम्स कमी होईल, पण तसं नाही. तुम्हाला जर काही जरी शंका आली तर तुम्ही ताबडतोब तिथं थांबायचं आणि हॉस्पिटलमध्ये दाखवायचं. याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही वेळेत जर हॉस्पिटल 3 घंट्याच्या आत जर हॉस्पिटलमध्ये पोहोचले तर तुम्ही तुमचा याला दुसरा काहीच पर्याय नाही, तुम्ही थांबायचं आणि हॉस्पिटलमध्ये पोचायचं.
सर, तुमचं नाव?
मी डॉक्टर रामेश्वर सानप, जालन्यामध्ये मागच्या 10 वर्षापासून कार्डिओलॉजी प्रॅक्टिस करतो आहे.